तुमची या ठिकाणी पवारसाहेबांचं स्वागत करण्यासाठी आलेले आहेत पवारसाहेबांचं आगमन झालेलं आहे या ठिकाणी पवार पवारसाहेबांचं स्वागत हे करण्यासाठी राष्ट्रवादीची फळी या ठिकाणी आता पाहायला मिळते सर्वात महत्वाचं आज या दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीच्या विरोधात सातारा आणि माड्याचा नाव जाहीर होऊ शकतं एकंदरीतच आता आजचा हा जो, जो दौरा आहे हो हो। तो खूप महत्त्वाचा मानला जातो या दौऱ्यामध्ये या दोन लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची नावं जाहीर केली जाऊ शकतात असं बोललं जात आहे मात्र शरद पवार साहेबांची जी काही खेळी आहे या खेळीमध्ये सर सर बघू लागलं त्या ठिकाणी त्या ठिकाणी निघालेले आहेत आणि आज साहब का आज उमेदवार सातारा होते सतारा माड़ा मतदारसंघा